हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. काल केंद्र सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि तो निर्णय म्हणजे सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये खुल्या वर्गातील गरिबांना दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया खुल्या वर्गातील गरिबांना आरक्षण, सरकारी नोकरी आणि शैक्षणिक संस्थांमध्ये दहा टक्के आरक्षण, तसेच नौ शिक्षण तसेच नोकऱ्यामधील आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रासह इतर काही राज्यात कळीचा ठरू पाहत असताना खुल्या वर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना आर्थिक आधारावर दहा टक्के आरक्षण देण्याचा अत्यंत महत्त्वाचा निर्णय केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने सोमवारी घेतला. या निर्णयाबाबतचे विधेयक आज मंगळवारी संसदेत मांडण्यात येईल अशी शक्यता आहे. सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये खुल्या वर्गातील गरिबांना आरक्षण देण्यासाठी मोदी सरकारला संसदेत घटनादुरुस्ती विधेयक मंजूर करावे लागेल. या निकषामुळे मध्यम वर्ग आणि काही प्रमाणात उच्च मध्यमवर्गीयांनाही लाभ होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मंजूर न झाल्यास वटहुकूम. संसद अधिवेशनाचा आज मंगळवारी शेवटचा दिवस असून आजच्या दिवसात हे विधेयक मंजूर होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे संसद अधिवेशनाचा कालावधी एक दोन दिवस वाढवून ते मंजूर करण्याचा सरकारचा प्रयत्न असेल. तरीही विधेयक मंजूर न झाल्यास वटहुकूम काढण्याची तयारी सरकारने ठेवली आहे. दरम्यान भाजपने आपल्या सर्व खासदारांना लोकसभेत उपस्थित राहण्यासाठी व्हीप बजावला आहे. काँग्रेसने या विधेयकाचे समर्थन केले आहे. दलित, आदिवासी आणि इतर मागास जातींना मिळणाऱ्या आरक्षणाला हात न लावता सर्व जाती व समाजातील व्यक्तींना आरक्षण मिळावे म्हणून त्या दिशेने टाकलेल्या प्रत्येक पावलाचे समर्थन करण्याची काँग्रेसची भूमिका आहे. पण पावणे चार वर्ष लोटून गेल्यानंतर संसदेच्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी हे विधेयक सादर करू पाहणारे पंतप्रधान आणि त्यांच्या सरकारचे हेतू योग्य नाहीत अशी टीका काँग्रेसच्या प्रसिद्धी विभागाचे प्रमुख रणदीपसिंह सुरजेवाला यांनी केली. आरक्षणासाठी निकष काय असणार आहेत पहा. म्हणजे हे जे आरक्षण आहे हे आरक्षण कोणत्या निकषाच्या आधारे मिळणार आहे? आठ लाख रुपयापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न, पाच एकरपेक्षा कमी शेतजमीन, एक हजार चौरस फुटापेक्षा कमी क्षेत्रफळ असलेले घर, शहरी भागात नऊशे चौरस फुटापेक्षा कमी क्षेत्रफळाचा निवासी भूखंड, अधिसूचित नसलेल्या भागात अठराशे चौरस फुटापेक्षा कमी क्षेत्रफळाचा निवासी भूखंड, या सर्व निकष पूर्ण करणाऱ्यांना हे जी काही आरक्षण आहे दहा टक्के ते आरक्षण मिळणार आहे. कमाल मर्यादेपलीकडे सर्वोच्च न्यायालयाने निश्चित केलेल्या एकोणपन्नास पॉईंट पाच टक्के आरक्षणाच्या कमाल मर्यादेपलीकडे हे दहा टक्के आरक्षण असेल. त्यामुळे एकूण आरक्षण एकोणसाठ पॉईंट पाच टक्के होईल. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर मागासवर्गीय यांच्याशिवाय कुठल्याही विशेष श्रेणीत दिल्या जाणाऱ्या आरक्षणाचा आकडा पन्नास टक्क्यापेक्षा अधिक नको असे न्यायालयाने स्पष्ट केले आहे. तरीही अडचण. घटनेतील अनुच्छेद शेहेचाळीस अंतर्गत दुर्बल घटकांसाठी सरकारला निर्णय घेण्याचा अधिकार असल्यामुळे आरक्षणाबाबतचे विधेयक घटनेच्या कसोटीवर लागू होईल असा विश्वास भाजपच्या गोटात व्यक्त करण्यात येत आहे. पण पावणे पाच वर्षे लोटल्यानंतर आणलेले हे विधेयक केवळ जुमला ठरेल, त्यामुळे नोकऱ्या कशा मिळणार हा प्रश्न विरोधी पक्ष करत आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की खुल्या वर्गातील गरिबांना आरक्षण सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये दहा टक्के देण्यात येणार आहे. आता या निर्णयावरती सरकार कोणती भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.